मी महाराष्ट्र दिन महाराष्ट्राच्या उत्कृष्ट प्रगती आणि अस्मितेसाठी आपले जीवन खर्च करणाऱ्या सुपुत्रांना अभिवादन करण्याचा दिवस महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या सासष्टम्या स्थापना दिवस आज साजरा केला जात आहे त्यासोबत आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा केला जात आहे आपल्या भारत देशात महासत्ता बनवण्यासाठी ज्यांनी घाण काढला आहे हे नाश्त महत्वाचे कार्य केले आहे त्या कामगारांना मी हृदयापासून दमन करतो आणि शुभेच्छा देतो या ठिकाणी उपस्थित सर्व स्वातंत्र्य सैनिक मराठवाडा मोठी सर्वातील सैनिक त्यांचे परिवार विविध क्षेत्रातील मान्यवर लोकप्रतिनिधी पत्रकार तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र मिळाच्या शुभेच्छा नुकत्याच झालेल्या जम्मू काश्मीर येथील बेळगाव येथील निष्पा पर्यटनावरील भर येण्याचा मी जाहीर निषेध करतो देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी निष्पा प्रकरणाचा भर घेणाऱ्या आतवाद्यांना राज ठिकाणी उतरला आहे त्यामध्ये संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे माननीय मुख्यमंत्री मोदयांनी शंभर दिवसाच्या शासकीय कामाचा नांदेड जिल्हा प्रशासनामध्ये मराठवाडा विभागातील पहिल्या काम बोलून आघाडी घेतली आहे या कामाची दखल पासुराव प्राया यांनी घेतली आहे त्यामध्ये मी जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो प्रशासकीय स्थान करण्यात आले आहे पायत्ता जलद गतीने होत असून सामान्य नागरिकांच्या फायदा मिळत आहे हळूहळू संपूर्ण जिल्ह्यातील नुकत्याच राष्ट्रीय महसूल क्रीडा स्पर्धा पार पाड्या स्वतः महसूल मंत्र्यांनी देखील या आयोजनाचे वर्तुक केले आहे मी देखील आयोजित अभिनंदन करतो क्रीडा क्षेत्रातील मराठा समाजा छत्रपती क्रीडा किल्ल्यात पूर शेती अभियान सुरू असून क्रीडा संदर्भात कृषी विभाग आणि जिल्हा मजूर केंद्र कार्यरत आहे रेस्क्यू साठी पूर शेल्बाबत शासनातर्फे जिल्ह्यामध्ये लक्ष घातले जात आहे जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान जवळपास आठशे बारा कोटी मदत शेतकऱ्यांना करण्यात आली आहे शेतकऱ्यांची कोणतीही रक्कम शिलक राहणार नाही यासाठी विशेष मोहीम लागण्यात निर्देश महसूल विभागाने दिले आहेत एक्झिस्टेक योजनेमध्ये सर्व शेतकरी यांना नोंदणी करावी याद्वारे शेती क्षेत्रात चांगली जाणार असून नियोजन योजनेचा अंमलबजावणी सुकर सौर योजना दोन जिल्हा राबविण्यात येत आहे या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना दिवसा वीज रुपये करून दिले आहे आणि शेतीच्या उत्पादनात फार कमी हा आहे तसेच ऊर्जा निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात शासनाने सबसिडी जाहीर केली आहे आपली वीज सौर उजेतून निर्माण व्हावी यासाठी प्रत्येक नागरिकांना या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन वीज राष्ट्राच्या वतीनं करत आहे नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारी तत्वावर जिल्हा दूध संघ तसेच प्राथमिक दूध उत्पादक संस्था नोंदणी करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे यासाठी महार्गदर्शन जिल्ह्याचे संपन्न झाले आहेत या माध्यमातून दूध उत्पादक तसेच शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढण्यास प्रयत्न आहे